मित्रांनो, आजचा किस्सा निव्वळ राजकारण नाही, आहे लोकशाहीच्या छातीवरचं हल्ल्याचं कथानक आणि त्याच्या मध्यभागी आहेत राहुल गांधी. मतदार यादी, OTP आणि निवडणूक आयोग. होय, ऐकायला एखाद्या सस्पेन्स थ्रिलरसारखं वाटतंय, पण ही गोष्ट राजकारणाच्या गल्लीबोळातून बाहेर पडून तुमच्या माझ्या मतदान हक्काशी थेट जोडलेली. राहुल गांधी डिटेक्टिव्ह मोडमध्ये आले. प्रेससमोर येऊन त्यांनी असा दावा केलाय, वोट चोरीचं मोठं जाळं देशात कार्यरत आहे. राहुल गांधी म्हणाले, निवडणूक आयोगात काही जण आहेत जे चोरांना पाठीशी घालतायत. त्यांचा निशाणा होता केंद्रीय निवडणूक आयुक्त ज्ञानेश्वर कुमार. राहुल गांधींनी सांगितलं, ही फक्त एक चूक नाही, व्यवस्थित आखलेलं ऑपरेशन आहे. आणि मित्रांनो, इथंच त्यांनी वोट चोरीची मोडस ऑपरेंडिटी उघडकीस आणली. राहुल गांधींनी सांगितलं, कर्नाटकामधल्या आळंद मतदारसंघात धडधडीत गडबड झाली. मतदारांच्या नावावरून अचानक अर्ज निघाले, OTP गेले आणि लोकांची नावं यादीतून गायब झाली. उदाहरण म्हणून त्यांनी सांगितलं, सूर्यकांत नावाच्या व्यक्तीच्या मोबाईलवरून अवघ्या 14 मिनिटात 12 मतदारांची नावं डिलीट झाली. आणि आज सूर्यकांत म्हणतोय, अरे मी तर झोपलो होतो, अर्ज कुणी केला. त्याचप्रमाणे नागराज नावाचा दुसरा एक व्यक्ती पहाटे 4 वाजता 36 सेकंदात 2 नावं वगळतोय असं सिस्टीमवर दिसतंय. नागराज म्हणतो, मी एवढ्या वेळी सकाळी उठतच नाही. म्हणजे मित्रांनो, इथं काहीतरी हायटेक गेम खेळला जातोय. राहुल गांधींनी एक गोष्ट अजून सांगितली जी अंगावर काट आणणारी आहे. इथला अल्पसंख्याक समाज, काँग्रेसकडे झुकणारे मतदार यांची नावं जास्त प्रमाणात वगळली गेली. गोदाबाई नावाच्या एका वयोवृद्ध महिलेला उदाहरण म्हणून दाखवलं, तिच्या नावावरून 12 लोकांची नावं डिलीट झाली. गोदाबाई म्हणाल्या, मी तर घराबाहेर गेलेच नव्हते, मग माझ्या नावावरून हे कोण करतंय? आता मित्रांनो, कथा इथं संपत नाही. राहुल गांधींनी सांगितलं की कर्नाटक CIDने यावर तपास सुरू केला. त्यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं, पुरावे मागितले, कोणत्या नंबरवर OTP गेले, अर्ज कुणी केले, मोबाईल कुठं रजिस्टर आहे. पण CIDला योग्य प्रतिसादच मिळाला नाही. 18 वेळा स्मरणपत्र पाठवूनही आयोग शांतच राहिला. राहुल गांधींनी म्हटलं, हा काही साधं दुर्लक्ष नाही, हे आरोपांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, मत म्हणजे फक्त एक कागदाचा तुकडा नाही, तो तुमचा आवाज आहे. कोणाचं सरकार यायचं, कोणाला घरी पाठवायचं हे त्या एका मतावर ठरतं. आणि जर हे मत कोणीतरी OTPच्या ख्यात रात्रीच्या अंधारात काढून टाकत असेल तर लोकशाहीचं काय? राहुल गांधींनी हे प्रकरण फक्त काँग्रेसपुरतं न ठेवता सांगितलं, उद्या हे तुमच्या मतांबाबतीतही होऊ शकतं. कल्पना करा मित्रांनो, एका कोपऱ्यात लॅपटॉपवर बसलेली एक गँग, स्क्रीनवर मतदार यादी उघडी, बाजूला मोबाईल, हातात कॉफीचे कप, कोणाचं नाव गायब करायचं, कोणाचं ठेवायचं यावर क्लिक होत आहेत आणि हे सगळं OTPच्या सुरक्षा कवचातून. राहुल गांधी म्हणतात, यात फक्त काही फ्रीलान्स लोक नाहीत, सिस्टीममध्येच कुठेतरी हातमिळवणी झाली. मित्रांनो, ही गोष्ट सांगून राहुल गांधी फक्त आरोप करून निघून गेले नाही. त्यांनी लोकांना सांगितलं, मतदार यादी तपासा, तुमचं नाव आहे का बघा, काही गडबड दिसली तर लगेच तक्रार करा.
मित्रांनो, हे खरं आहे, लोकशाहीला वाचवायचं असेल तर फक्त नेत्यांवर सोडून चालत नाही, प्रत्येकाने आपल्या हक्कावर नजर ठेवायलाच हवी. राहुल गांधींच्या आरोपांचं पुढं काय होतं, तपास कुठे पोचतो हे काळच सांगेल. पण एक गोष्ट नक्की आहे, लोकशाहीवर जेव्हा कोणी डल्ला मारतो तेव्हा त्याचा आवाज जोरात उठवायलाच हवा. तुम्ही, मी, प्रत्येक मतदार हा या कथेतला नायक आहे. मतदान हा फक्त अधिकार नाही, ती जबाबदारी आहे. मित्रांनो, OTP system, hackers हे सगळं तांत्रिक आहे, पण लोकशाहीचं रक्षण हे आपल्या इच्छाशक्तीवरती आहे. नाव काढून टाकणाऱ्यांपेक्षा नाव टिकवून ठेवणारे मतदार जास्त मजबूत असले पाहिजेत. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.